विधानसभा मतदारसंघात अतिशय निसटता तुमचा पराभव झाला, अगदी कमी वेळ मिळाला तुम्हाला, तरी देखील लोकसभेत जे मतांचं गणित चुकलं होतं बीड मतदारसंघातलं वेगळं होतं, ते बदलत तुम्ही एकदम विजयापर्यंत पोहोचला होता.
हो, अगदी निसटता पराभव झाल्याचं शल्य जरी असलं तरीसुद्धा केंद्रात आणि राज्यात एका विचाराचं सरकार आहे आणि हे सरकार हे प्रो डेव्हलपमेंट आहे. आम्ही एक परिवार, क्षीरसागर परिवारामध्ये काम करतो, त्याचा एक घटक आहोत. परिवार आज माझा एकत्र झालेला आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं तिथं मोठी मदत झाली, पण निसटता जरी पराभव झालेला असला तर परिवाराची सगळी एकत्रित शक्ती परत आल्यामुळं आणि सरकार आपल्या विचाराचं आल्यामुळं लँडस्लाईड विक्ट्री ही महाराष्ट्रात महायुतीची झाल्यामुळं काम करण्यास अडथळा येणार नाही. सोबत राहणारे लोक हे पण कमी नव्हते. आम्ही कमी वेळेत जरी निवडणूक लढलो तरी 96.5 हजार मतदान हे आम्ही मागच्या वर्षभराच्या काम करून घेतलेलं आहे. त्यामुळे या मतदारांची जबाबदारी घेऊन या सरकारच्या माध्यमातून 5 वर्षात जास्तीत जास्त कामं त्यांची करून घेणं हे माझ्यासाठी या ठिकाणी आव्हान राहणार आहे आणि ते पेलवायचं मला.
Next upcoming elections?
See, we really don't know what happens and what will be the whole process of next election. When are the elections going to take place? Which elections are we will be going to contest? As a family, I don't know. We have a big family and we have united all the family in the recently held assembly elections. See, Dr. Sarika has been an integral part of my whole campaign. She has handled, we both have handled it together. So now we, as per your knowledge and everyone's knowledge, we have the support of whole family, party and also Mahayuti. So every election is not my family game. It will be considered as Mahayuti, and how the Mahayuti leaders want us to contest elections or want us to place some other candidates into elections, it will be discussed in that period and those election processes. So whenever
What message did you get from Mr. Ajit Pawar when you meet him the very next day of the election?
he had called me up, we were in talks on telephone also. He had recently he has held meeting of all the contestants of assembly, and whatever discussion we have had was very positive with all the leaders of my party, and they will be very much supportive because they also know that within short time span we have reached a milestone here, and it was a marginal loss. So, and Mahayuti government is in central government also, and also Maharashtra. They have a landslide majority here. So whatever development work I wish to do for my constituency will be supported by my party and also Mahayuti.
भैया, विधानसभा निवडणुकी
हे बघा मागे.
सर्वसमावेशक राहिलेलं आहे, सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारं हे राजकारण असतं. परंतु आता कुठल्या तरी एका वेगळ्या पक्षासोबत युती झाल्यामुळं त्याचा फटका तुम्हाला निवडणुकीत बसला असं वाटतंय.
अगदी बरोबर आहे, त्याचा फटका नक्कीच बसला. बीड हे ज्वलंत जिल्हा म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये आणि हा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या काळात जाळपोळ आणि विविध घटना या जिल्ह्यात सगळ्यात जास्त झाल्या आणि मला वाटतं त्यामुळं जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतं. निवडणूक लोकसभेची जर आपण बघितलं तर 63,000 हा मतदारसंघ मायनस होता. ते मायनसचं आम्ही 63 मायनसचं 5 मायनसपर्यंत आणलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ते मायनसचं प्लसमध्ये रूपांतर होईल. हे ध्रुवीकरण फार काळ टिकत नसतं. लोकांचे मनं जुळवण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्याच्यात बऱ्याच अंशी आम्हाला सक्सेस भेटलेला आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्या. आणि इथून पुढच्या काळात हे लोक जुळवणं आणि मायनसचं प्लस करणं हे आम्हाला नक्कीच सोपं जाणार आहे सरकारच्या माध्यमातून, कारण का चांगल्या रीतीनं सरकार या ठिकाणी आपलं स्थापन झालं.
भैया, बीडच्या MIDCसाठी तुम्ही नवीन सरकारकडे काय प्रस्ताव वगैरे देणार आहेत?
हो, इथं औद्योगिकरण वाढावं, नोकऱ्या लागाव्या, स्थलांतर थांबावं यासाठी आमच्या डोक्यात प्लॅनिंग आधीपासून होतं आहे आणि ते करण्यासाठी, एक्झिक्यूट करण्यासाठी जरी मी असेंब्लीचा मेंबर नसलो तरीसुद्धा या महायुतीचा एक घटक म्हणून आणि अगदी माझे चांगले संबंध महायुतीचे आमच्या सर्व नेते जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले असल्यामुळं मी नक्कीच त्या ठिकाणं माझ्यासोबत अण्णांचं पाठबळ असल्यामुळं अण्णांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम आपल्याला 5 वर्षात उभा करून दाखवा.
भैया, विधानसभा
जिंकले पण जातात. तर हे मुद्दे आपण लक्षात घ्यावे की कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन्स ते आणतात. शेवटी शेवटी फक्त एक महिना 2 महिना ते ॲक्टिव्ह दिसले इलेक्शनच्या आधी, हे सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. या 1-2 महिन्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी कुठले मुद्दे घेतले, जनतेसमोर काय केलं आणि जिंकले इलेक्शन, हे त्यांना विचारलं पाहिजे.